गुन्हे करणारी टोळी सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता तडीपार करण्यात आली आहे.
टोळीतील इसम वाजिद महमद हनीफ कुरेशी वय चौतीस, रऊफ महमद हनीफ कुरेशी वय चाळीस, अख्तर महमद हनीफ कुरेशी वय बावीस, अर्शद महमद हनीफ कुरेशी वय पंचवीस, सिकंदर गनी शेख वय एकतीस, सर्वजण राहणार पाचशे चौतीस कुरेशी गल्ली लष्कर सोलापूर यांच्या विरुद्ध दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये टोळीच्या माध्यमातून जनावरांची निर्दयतेनं, क्रूरतेनं वाहनात कोंबून वाहतूक करणं, गोवंश जातीच्या जनावरांच्या कत्तलीमुळं जातीय तणाव निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणं, गोवंशीय जनावरांचे कत्तलीच्या अनुषंगानं सामान्य नागरिकांना शिवीगाळ, दमदाटी आणि मारहाण करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपारीच्या आदेशान्वये वाजिद महमद हनीफ कुरेशी, रऊफ महमद हनीफ कुरेशी, अख्तर महमद हनीफ कुरेशी, अर्शद महमद हनीफ कुरेशी, सिकंदर गनी शेख यांना सोलापूर आणि धाराशिव जिल्हा इथून दोन वर्षाकरता तडीपार करण्यात आलंय.